अपंग कर्ज योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत चालवलेली योजना आहे, जी योजना विकलांग, दिव्यांग नागरिकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत प्रदान करते. योजनेचा उद्दिष्ट अपंग, दिव्यांग नागरिकांना स्वरोजगार, व्यवसाय किंवा उद्यम सुरू करण्यासाठी कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे. पात्रता: नागरिकत्व: अर्जदार भारतीय नागरिक आणि महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अपंगत्व प्रमाणपत्र असणे, किमान 40% अपंगत्व असणे आवश्यक आहे. वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. 18 वर्षापेक्षा जास्त वय असणे, औद्योगिकतेची इच्छा आणि योजना असणे आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही बँक किंवा संस्थेचे थकीत कर्ज नसावे. काही योजनांमध्ये शिक्षण पात्रता आवश्यक नसते. कर्जदाराची रक्कम व व्याजदर: कमाल कर्ज रक्कम 50,000 ते 5 लाख योजनेच्या प्रकारावर अवलंबून आहे. व्याजदर 4 ते 6%मध्ये राहील. परतफेड 3 ते 5 वर्षाची कालावधीत तुम्हाला परतफेड करावी लागेल. सबसिडी व अनुदान: काही योजनेत 20% अनुदान मिळू शकते. आवश्यक कागदपत्रे: अपंगत्व प्रमाणपत्र, 40%पेक्षा अधिक राहिले पाहिजे अपंगत्व. आधार कार्ड, रहिवासी दाखला, दोन passport size photo, bank passbook किंवा खाते माहिती, उत्पन्न प्रमाणपत्र जिथे लागू आहे तिथेच लागेल. व्यवसाय किंवा स्वरोजगार योजनेचा तपशील, कोणत्याही शिक्षण प्रमाणपत्राची प्रत जर लागू असेल तर लागेल. कुठे अर्ज करावा? जिल्हा सामाजिक न्याय अधिकारी कार्यालयात संपर्क साधा. तुम्ही www.sjd.maharashtra.gov.in यावर सुद्धा जाऊ शकता. महाज्योती, महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ इत्यादी संस्थामार्फत कर्ज पुरवठा केला जातो. अर्जाची प्रक्रिया: ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरा. सर्व कागदपत्रे, अर्ज संबंधित कार्यालयात जमा करावा. तांत्रिक समिती आणि अधिकाऱ्यांची छाननी होते. अर्ज मंजूर झाल्यास बँकेमार्फत कर्ज वितरण केले जाते. काही योजनेमध्ये प्रशिक्षणसुद्धा दिले जाते. योजनेचे फायदे: दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी भेटते. कमी व्याजावर कर्ज उपलब्ध करून देणे, सबसिडी अनुदानाची सुविधा, स्वावलंब आणि सन्मानपूर्वक जीवन जगण्याची प्रेरणा. अधिक माहितीकरता तुम्ही अधिकृत वेबसाईट www.sjd.maharashtra.gov.inवर जाऊन तिथे संपर्क साधू शकता.